संपूर्ण देशभरातील शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, एका शेतकऱ्याला तब्बल एक कोटी रुपये थेट खात्यात. काय आहे सविस्तर बातमी? मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. खरंच प्रेरणादायी कहाणी आहे. शेतकऱ्याच्या लढ्याला अखेर यश आले आणि एका शेतकऱ्याला तब्बल एक कोटी रुपये शासनाची भरपाई या ठिकाणी मिळत आहे. जाणून घेऊ सविस्तर बातमी. विनंती आहे, त्या अगोदर शेतीविषयक प्रत्येक बातम्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, एका झाडासाठी शेतकऱ्याला एक कोटी रुपये भरपाई. यवतमाळ जिल्ह्यातील केशव शिंदे यांनी एका रक्तचंदनाच्या झाडासाठी दिलेला लढा ही सामान्य माणसाच्या संघर्षाची आणि कायद्याची शक्तीची एक प्रकारची कहाणी आहे. यवतमाळ जिल्ह्यातील खर्शी गावातील शेतकरी केशव शिंदे यांनी दोन पॉईंट एकोणतीस हेक्टर जमीन वर्धा, यवतमाळ, पुसद, नांदेड या रेल्वे प्रकल्पासाठी संपादित करण्यात आली. जमिनीबरोबरच विहिरीसाठी मोबदला मिळाला, परंतु त्या जमिनीवर उभे असलेल्या शंभर वर्ष जुने रक्तचंदनाचे झाड आणि इतर झाडांना मोबदला नाकारण्यात आला. एक झाड ज्याचे लाकूड औषधी गुणधर्मांनी युक्त, आंतरराष्ट्रीय बाजारात अत्यंत मौल्यवान आणि पर्यावरणदृष्ट्या अमूल्य आहे, त्याची किंमत शून्य समजली गेली. या अन्यायाविरुद्ध शिंदे कुटुंबाने दोन हजार चौदापासून सातत्याने प्रशासनाशी पत्रव्यवहार सुरू ठेवला. मात्र आठ वर्षाच्या खेट्यानंतरही न्याय न मिळाल्यामुळे त्यांनी सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली. न्यायालयाने या याचिकेची गांभीर्याने दखलसुद्धा घेतली. मित्रांनो, आणि दोन हजार पंचवीसमध्ये मध्य रेल्वेने एक कोटी रुपयाचा अंतरिम मोबदला जमा करण्याचे आदेश दिले. त्यामुळे पन्नास लाख रुपये तत्काळ शिंदे कुटुंबाला देण्याची परवानगी न्यायालयाने दिली. इतक्या कमी कालावधीत एका वर्षाच्या आत निकाल लागणे ही देखील मोठी बाब म्हटली पाहिजे. रक्तचंदन हे झाड सामान्यतः आंध्र प्रदेशातील शेषाचलम पर्वतामध्ये आढळते. कुख्यात चंदन तस्कर वीरप्पन आणि नंतर पुष्पा चित्रपटामुळे याच्या रक्तचंदनाची आणि त्याच्या तस्करीची बरीच माहिती झाली. तोवर फक्त पूजेसाठी, सुगंधी द्रवासाठी अथवा साबणासाठी वापरण्यात येणारे पिवळसर चंदन आपल्या परिचयाचे होते. रक्तचंदन चंदनाचे गडद लालसर लाकूड अतिशय टिकाऊ, सुगंधी आणि औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण असते. यामुळेच त्याला आंतरराष्ट्रीय बाजारात मोठी मागणीसुद्धा आहे. रेल्वे, रस्ते, सिंचन प्रकल्प अथवा इतर पायाभूत विकास प्रकल्पासाठी संपादित करण्यात येणाऱ्या शेतकऱ्यांच्या जमिनीचा मोबदला ठरवला जात असताना भूसंपादन कायद्यातील अनेक किचकट तरतुदीचा आधार घेतला जातो. संपादित जमिनीतील वृक्षाची किंमत दिली जातेच असे नाही. विशेषतः आंबा, चिंच, जांभूळ आदी फळझाडे तसेच बाभूळ, पिंपळ, कडुनिंब आणि वडाच्या झाडाची योग्य किंमत ठरवली जात नाही. ही प्रकल्पबाधित शेतकऱ्यांची वर्षानुवर्षे तक्रार आहे. प्रस्तावित शक्तिपीठ महामार्गाला होत असलेल्या विरोधामागील एकूण कारणापैकी एक मुख्य प्रमुख कारण आहे. शिंदे कुटुंबाच्या शेतातील रक्तचंदनाच्या झाडाबाबतीतही हेच झाले होते. शंभर वर्षांहून अधिक आयुर्मान असलेले शिंदे यांच्या शेतातील हे झाड नेमके कशाचे याची कोणालाच कल्पना नव्हती. आंध्रातून आलेल्या एका रेल्वे अधिकाऱ्याने झाड ओळखले.
परंतु त्याचे मूल्य कसे आणि किती ठरवायचे हा प्रश्न होताच. कारण भूसंपादन कायद्यातील तरतुदीत रक्तचंदनाच्या झाडाचा उल्लेखच नव्हता. इथूनच या लढ्याची सुरुवात झाली. एका झाडासाठी शेतकऱ्याने दिलेल्या न्यायालयीन लढ्यातूनच हे सिद्ध होते की शेतजमिनीबरोबर त्यावरील निसर्ग संपत्तीचेही मूल्यही स्वतंत्र आणि न्याय पद्धतीने ठरवले जाऊ शकते. आपला आपल्या न्याय हक्कासाठी सातत्यपूर्ण पाठपुरावा, धैर्य आणि न्यायप्रविष्ट मार्गाचा अवलंब केला तर कुठलाही अन्याय दुरुस्त होऊ शकतो. ही झाली एक बाजू. मात्र संपादित जमिनीतील आधी नसलेल्या झाडाच्या मोबदल्यासाठी रात्रीतून होणारी वृक्ष लागवड, त्याच्या नोंदीपासून मोबदला मिळवून देण्यापर्यंत कार्यरत असलेली यंत्रणा, रॅकेट, संबंधित खात्यातील काही अधिकाऱ्यांचा त्यातला सहभाग हा शेतकऱ्यांच्या नावे सरकारी तिजोरीवर डल्ला मारण्याचा प्रकार आहे. नांदेड जालना या समृद्धी महामार्गाला जोडणाऱ्या मार्गातील संपादित जमिनीत देखील रात्रीतून वृक्ष लागवड केल्याचा प्रकार उघडकीस आल्यानंतर संबंधितावर गुन्हे दाखल करण्यात आले. पर्यावरणीय आणि नैसर्गिक मूल्याच्या दृष्टीने रक्तचंदनाच्या एका झाडासाठी मिळालेला कोटीचा मोबदला मैलाचा दगड ठरू शकतो. मित्रांनो, ही सत्य घटना आहे आणि पेपरला आलेली बातमी आहे, ती तुम्हाला या ठिकाणी जशाच तशी सांगितली. भेटूया मित्रांनो, या व्हिडिओसाठी इतकंच. असाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला या सगळ्या गोष्टीवर काय वाटते कमेंट करा. भेटूया.